नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज world of shobha चॅनलवर मी कोणती रेसिपी अपलोड करते पहा.
मी इथे कारली घेतलेली आहेत. आज रेसिपी कारली फ्राय. ज्यांना कोणाला कारल्याची भाजी आवडत नसतील, ही कारली फ्राय बनवली ते सुद्धा आवडीने खातील, अशी आज मी रेसिपी बनवते. बाउलमध्ये पाणी घेतले, कारली धुवून घेते. धुतलेली कारली मी कपड्याने ड्राय करून घेतले, म्हणजे कोरडी करून घेतलेली आहे. इथे मी असं कट करते. तुम्ही कारल्याच्या गोल चकत्या करू शकता, मी थोड्या लांबट आकाराच्या चकत्या करते. मी स्लायसर घेतलेला आहे. हे पहा, मी असे कारल्याचे काप करून घेतलेत. शक्य तितक्या बिया काढलेल्या आहेत. पाव चमचा हळद, अगदी थोडं मीठ, हातानेच मिक्स करते. हे पहा, आता हळद आणि मीठ लावल्यानंतर जास्त वेळ अजिबात ठेवायचं नाही. काय होतं, खूप असं त्याला पाणी सुटतं मिठामुळे आणि कारली शॅलो फ्राय केल्यानंतर ती क्रंची होत नाही. फक्त मी 10 मिनटं ठेवते. 10 मिनिटं झाली. हे पहा, ह्या कारल्याच्या चकत्या ओल्या झालेल्या आहेत. अर्धा तास जर असं ठेवलं तर कारल्याच्या फोडींना पाणी सुटेल आणि ते जर पाणी आपण टाकून दिलं, कारल्यामधले सगळे न्यूट्रिशन निघून जातील, काहीही न्यूट्रिशन आपल्याला मिळणार नाही. मी यातलं पाणी पिळून काढणार नाही, म्हणून मी याला 10 मिनटं ठेवलेलं आहे. 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, जास्त तिखट नाही आहे ही मिरची. 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा जिरे पावडर, आलं, कोथिंबीर आणि लसूण याची पेस्ट, लिंबाचा रस वापरू शकता. कारल्याच्या फोडीला हळद आणि मीठ लावलेलं आहे. आता मी अगदी थोडंसं मीठ घालते आणि मी हातानेच मिक्स करून घेते. व्यवस्थित कारल्याच्या सगळ्या चकत्यांना ते लागला पाहिजे, मसाला लागला पाहिजे.
मसाला लावून घेतलेला आहे. छोटी वाटी तांदळाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. 2 चमचे बारीक रवा, पाव चमचा लाल तिखट, किंचित हळद, पाव चमच्यापेक्षा कमी हळद, पाव चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ. मिक्स करते. कोटिंग करणार आहे कारल्याच्या चकत्यांना. रवा आणि तांदळाच्या पिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. कुरकुरीत vangyache kaap याच पद्धतीने world of shobha चॅनलवर मी vangyache kaap ही रेसिपी या अगोदर अपलोड केलेली आहे. ज्यांनी कोणी पाहिली नसेल पाहू शकता. मसाला लावलेले कारल्याचे काप त्याला असं कोटिंग करून घ्यायचं. म्हणून म्हटलं मी तांदळाचं पीठ आणि रवा कमी जास्त घेऊ शकता. हे पण यामुळेच ते क्रंची होतात. कोणाला कारली आवडत नाही ते सुद्धा मागून खातील. हे पहा या पद्धतीने बाकीचे कारल्याचे काप मी कोट करून घेते. मी कारली शॅलो फ्राय करते. पॅनमध्ये थोडं तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मी लो करते. कारल्याच्या चकत्या शॅलो फ्राय करण्यासाठी एका बाजूने कारली शॅलो फ्राय झालेली आहे, टर्न करते. पाहू शकता तुम्ही ती छान झाली आहेत कारली शॅलो फ्राय. प्लेटमध्ये कारली फ्राय सर्व करते. पहा, क्रंची कारली फ्राय. world of shobha चॅनलवर कुरकुरीत vangyache kaap ही रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, आपण पाहिलेली आहे. कारली आवडत नाही म्हणून कोणीच म्हणणार नाही अशी रेसिपी बनवली तर. सगळं घरातलं साहित्य वापरून ही रेसिपी मी बनवलेली आहे. ज्याने कोणी world of shobha चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल प्लीज त्यांनी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला प्लीज लाईक करा. रेसिपी शेअर करताय शेअर करा, त्याबद्दल धन्यवाद. आणि प्लीज प्लीज I request, आपण व्हॉट्सअपवर फेसबुकवर रेसिपीला कमेंट देता, यूट्यूबवर रेसिपीला खाली कमेंट बॉक्स असतो. कमेंट बॉक्समध्ये आपण आपला कमेंट लिहून पाठवा. आपण छान कमेंट देता, आपली कमेंट माझ्यापर्यंत पोहोचेल अशी मी आपल्याला रिक्वेस्ट करते. प्लीज यूट्यूबवर कमेंट करा. आणखी नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. नमस्कार.